जर radha तुमच्याशी बोलायला आली, तर ती तुम्हाला प्रेमाची कोणती व्याख्या सांगेल? समर यांच्या radha कादंबरीत ती आधुनिक मुलीला श्रावणीला भेटते. तिचं तुटलेलं नातं पाहून ती शिकवते, प्रेम म्हणजे धरून ठेवणं नाही, मुक्त करणं आहे. radha सांगते प्रेमाच्या 9 पाकळ्या, ज्यातून प्रत्येक पाकळीतून झिरपतं समजूत, संयम आणि समर्पण. हा आहे मोगऱ्याचे तीन सुगंध या समर लिखित बॉक्ससेटमधला दुसरा सुगंध प्रेमाचा. जर प्रेमाचं खरं रूप अनुभवायचं असेल तर या बॉक्ससेटमधला राधेचा प्रवास चुकवू नका. आणि हो, हा बॉक्ससेट मागवण्यासाठी आम्हाला आमच्या Instagram अकाउंटवर मेसेज करा किंवा स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअप करून हा बॉक्ससेट मागवू शकता. याशिवाय या संपूर्ण बॉक्ससेटचा रिव्ह्यू आमच्या Pustakalay Marathi YouTube चॅनलवर आलेला आहे, तुम्ही तो नक्की पाहून घ्या. आणि हो, सबस्क्राईब करा.